तर आमच्या सगळ्या गोड मैत्रिणींचं खूप खूप स्वागत आहे आमच्या नवीन ब्लॉगमध्ये आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. आणि काल आम्ही टाकला होता आमच्या यात्रेचा व्हिडिओ, तर तुम्हाला खूप आवडला, खूप छान असा प्रतिसाद दिला त्या व्हिडिओला. आणि आज आमच्या गावामध्ये भरणार आहे भरपूर असा बाजार, तर आम्ही काय काय शॉपिंग करतो ते नक्की पहा. पण त्या अगोदर काही कमेंट्सचे आन्सर द्यायचे. तर एका ताईंनी कमेंट केली ती, एका म्हणजे 2-3 कमेंट्स आले ह्या झोक्याच्या रिलेटेड, की हा ताई तुम्ही झोका बनवून घेतलेला आहे का रेडीमेड आहे? तर मला त्या ताईला सांगायचं आहे की हा रेडीमेडच झोका आहे आणि याला जे पॅन्डल आहे, म्हणजे या झोक्याला झोका द्यायची गरज लागत नाही. पॅन्डलनी त्याच्यावरती पाय आपण थोडंसं प्रेस केले की झोका आपोआप लगेच बसतो. आणि त्यानंतर स्टँडबद्दल सुद्धा, ह्या जे प्लांटर स्टँड आहे याच्याबद्दल सुद्धा खूप कमेंट्स आले की ताई तुम्ही हे कुठून घेतले आणि याची प्राईस काय आहे. तर मग जे सायकलचं स्टँड आहे ते त्याची प्राईस आहे 1000 रुपये. आणि हे जे मोठं स्टँड आहे याच्यामध्ये 7 कुंड्या बसतात आणि याची प्राईस आहे 1500 रुपये. पण क्वालिटीच्या अकॉर्डिंग खूप छान आहे, स्ट्रॉंग आहे, म्हणजे असं कुठंही वाकत नाही, लवत नाही. पाईप वगैरे याचे जे केलेले आहेत ना ते खूप स्ट्रॉंग आहेत. बनवणारी म्हणजे जे बनवलेलं आहे ते कुठंही म्हणजे असं क्वालिटी त्याची हे नाही आहे, म्हणजे टिकन वर्षानुवर्ष. त्यानंतर इथं मनी प्लांट लावायला तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचे हुक आम्ही ऑनलाईन मागवले होते. तर हे असे भिंतीला चिकटून दिले की त्यामध्ये आपाप म्हणजे मनी प्लांटवरती सरळ जातो. आणि एक स्टिक ही नर्सरीमध्ये मिळते, तर ही मध्ये फक्त रवून दिलेली आहे सपोर्टसाठी मनी प्लांटच्या. आणि हे स्टिक खूप छान आहे. तर मनी प्लांटला कुठेही दोऱ्या वगैरे बांधायची गरज लागत नाही. आपण असे वर चिकटून दिले भिंतीला की मनी प्लांट आपाप त्याचा सपोर्ट घेत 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 वरती जातो. तर बऱ्याच दिवसाचे जसं घराचं म्हणजे काम झालं तसं आम्ही हा मनी प्लांट इथं आणून लावला होता आणि ते हुकसुद्धा लगेच तिथे अटॅच केले. तर बऱ्याच अशा मैत्रिणींच्या कमेंट्स येतात की ताई जंगल विला रेसिपीजवर तुम्ही रेसिपी सोडत नाही आहे. तर यात्रेची थोडीशी गडबड होती त्यामुळं मग सोडता आले नाही. तर थोड्या दिवसातच तिथं रेग्युलर रेसिपी येतील. आणि त्यानंतरचं हे स्टँड आहे 4 कुंड्यांचं, तर हे सुद्धा 1000 रुपयाचंच आहे आणि याची सुद्धा क्वालिटी खूप छान आहे, कुठंही बेंड होणार नाही असं. आणि हे घेतले होते मी सद्गुरू हायटेक नर्सरीमधनं, ज्याचा व्हिडिओ मी अगोदर टाकलेला आहे, आमच्या चॅनलवर आहे ऑलरेडी, तुम्ही जाऊन तिथं पाहू शकता. तर त्यांचा नंबरसुद्धा तिथं म्हणजे जो व्हिडिओ आहे त्याच्याच याच्यामध्ये लास्टला नंबरसुद्धा दिलेला आहे त्या नर्सरीचा. तर तुम्हाला जर घ्यायचे असतील तर तुम्ही तिथं जाऊन कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. तर मैत्रिणींनो, तुमच्या काहीही कमेंट्स असतील आजच्या व्हिडिओबद्दल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता, त्याचे आन्सर उद्याच्या व्हिडिओमध्ये दिले जातील. तर बऱ्याच अशा कमेंट्स होत्या की ताई इंडोर प्लांट्स घरामधले आमचे जळतात, तर तुमचे कसे राहतात, तुम्ही काय केअर करतात, तर ते थोडे सांगाल का. तर इंडोर प्लांट्सबद्दल मला जितकी पण माहिती आहे ती मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर इंडोर प्लांट्सची ना आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते. तर इंडोर प्लांट्स आपल्याला कसं निवडायचं नर्सरीतून, कुठलं घरात आणायला पाहिजे जेणेकरून ते टिकतं. तर हे माझं इंडोर प्लांट्स आहे आणि ते तुम्ही पाहू शकता. इंडोर प्लांट्सला पाणी किती द्यायचं, इंडोर प्लांट्सला पाणी बिलकुल जास्त लागत नाही. तर पाणी द्यायच्या अगोदर ना आपण एक बोटाचं, आपलं जे बोटाचा कांड आहे अर्ध कांड, ते मातीमध्ये घालून पाहायचं आणि ते जर आपल्याला खाली ड्राय लागली तरच त्याला पाणी द्यायचं, नाही तर त्याला पाणी द्यायचं नाही. कारण इंडोर प्लांट्सला खूप कमी असं पाणी लागतं, जास्त पाणी दिलं की ते सडण्याची शक्यता असते आणि मग झाडाला शॉक बसून झाड जळतं. तर पाणी देताना ही ट्रिक नक्की म्हणजे करून पहा. त्याच्यामध्ये मातीमध्ये बोट घालून पहा, आतमध्ये जर तुम्हाला सुक्कं लागलं तरच त्याला पाणी द्या. त्यानंतर हप्त्यातून तुम्ही दोनदा तीनदाही पाणी द्यायचं इंडोर प्लांट्सला. म्हणजे आम्ही आमच्या इंडोर प्लांट्सला ना 2 ते 3 वेळाच पाणी देतो हप्त्यातनं आणि तेही खूप थोडंसं पाणी देतो. आणि त्यानंतर दुसरी टीप, जे इंडोर प्लांट्समधले सुकलेले पानं असतात, मेलेले पानं, फंगसची पानं, तर ते आपल्याला लगेच काढून टाकायची, पिवळी पानं. तर फंगस लागलेली पानं काय करतात, दुसऱ्या झाडांच्या पानांना आपल्याला इन्फेक्ट करतात. त्याच्यामुळे ती पानं लगेच काढून टाकायची. जे डेड लिव्स असतात ना ते सुद्धा आपल्याला काढून फेकून द्यायचे साईडला, कैचीच्या कटरने, कैचीच्या साह्याने किंवा मग हाताने तोडली तरी चालेल, पण ते ठेवायचे नाही. मनी प्लांट पण शक्यतो खूप पिवळी अशी पानं निघतात, ते सुद्धा काढून टाकायचे, अजिबात ठेवायचे नाही, ते दुसऱ्या पानाला इन्फेक्ट करतात. आणि इंडोर प्लांट्स जेव्हा आपण नर्सरीतून घेतो त्यावेळेस म्हणजे आम्ही घेतो त्यावेळेस आम्ही एक काळजी घेतो की जे झाड एव्हरग्रीन आहे ते घेतो, जे झाड एअर प्युरिफाय करतं ते घेतो. म्हणजे त्यांनी काय होतं की ज्याला फुलं वगैरे जास्त येतात ना ते झाडं टिकायची थोडी शक्यता कमी असते. त्यामुळे मग घेताना आम्ही अशी काळजी घेतो की जे झाड म्हणजे आपलं आम्हाला जास्त हिरवं दिसतं ते झाड आम्ही घेत असतो. आणि आणखी एक मेन कारण इंडोर प्लांट्स सुकण्याचे की इंडोर प्लांट्सना आपण घरामध्ये ठेवल्यानंतर डायरेक्ट म्हणजे एसीच्या कॉन्टॅक्टमध्ये किंवा हीटरच्या कॉन्टॅक्टमध्ये झाड जर आलं तर तरी त्याला शॉक बसून जळण्याची शक्यता असते. ते कसं तर डायरेक्ट एसीच्या समोर जरी झाड ठेवलं ना तरी त्याला म्हणजे ते जळण्याची शक्यता असते, किंवा मग थंडीमध्ये रूम हीटरच्या एक्झॅक्ट समोर, तर तसं नाही करायचं, थोडंसं लांब आपल्याला ठेवायचं. जे इंडोर प्लांट्स असतात ना ते एसीच्या कॉन्टॅक्टमधून थोडेसे लांब, म्हणजे डायरेक्ट झाडावर एसीची हवा नाही पडली पाहिजे आणि थोडंसं दूर आपल्याला ठेवायचं आहे. आणि ज्यावेळेस पण आपण इंडोर प्लांट्सला पाणी देतो ते पाणी सगळं असं कुंडीतून खाली ड्रेन झालं पाहिजे, म्हणजे पाणी त्याच्यामध्ये साठलं नाही पाहिजे. कुंडीला खाली मोठी मोठी अशी म्हणजे छिद्र पाहिजे, तर त्यामुळं काय होतं पाणी त्याच्यामध्ये साठून आहे ना मुळं सडत नाहीत. तर ही होती इंडोर प्लांट्सबद्दल जी पण आम्हाला माहिती होती ती. आणि त्यानंतर आज जसं की सगळ्यांना माहिती आहे आमच्या बोरचं पाणी गेलं आहे आणि मग विहिरीत आम्ही टँकर आणून ओततोय, तर मोटर वरचं म्हणजे टाकीतलं पाणीसुद्धा संपलं आहे आणि लाईट पण नाही मोटर लावायला. तर मग आज बकेटने इथनं विहिरीतनं पाणी शेंदून नेऊन काम चाललेलं आहे, कारण मग पाण्याशिवाय तर काहीच नसतं. पाणी संपलं किंवा पाणी नसलं तर सगळं काम आपलं अडून राहतं. तर मग आता आज थोडासा वेळच लागणार आहे, कारण इथनं पाणी घेऊन जायचं आणि मग सगळं काम आवरायचं, भांडी, किचन वगैरे, फरशा. तर मग आता इथून स्वातीचं काम चाललंय, शेंदून द्यायचं पाणी विहिरीतून काढून, आणि मी तिकडं वाहते, घरामध्ये नेऊन नेऊन टाकते. आंघोळ्यासुद्धा आता इथूनच होणार आहे. तर सकाळीच 2 टँकर आले होते, कालचं तर पाणी विहिरीतलं संपलं झाडांना वगैरे वापरायला, आणि मग सकाळ सकाळ टँकर बोलून मग 2 त्याच्यामध्ये टाकून घेतले. तर आमच्या अक्कांना असं बसल्या बसल्या काम असतं, तर वाटाणा नेसायचं इथं काम चाललंय. आणि आमचा ध्रुव त्यांना त्रास देतोय पैशाला, की तो म्हणतोय की आजी मला पैसे दे जत्रेत जाण्यासाठी. तर आजीला त्रास देऊन त्याने आजीकडनं 5 रुपये घेतले. आजीची पिशवी ओढून घेत असतो तो, जेव्हा पण त्याला पैशाची आठवण येते ती डायरेक्ट जाऊन पिशवी ओढत असतो कमरेची. तर मग त्याच्या आजीने त्याला 5 रुपये दिले, तेव्हा तो शांत बसला 5 रुपये घेऊन आजीकडनं. हे बघा दाखवतोय सुद्धा.
तर तुळशीचं सांगायचं म्हटलं की त्या दिवशी ना एक काका आमच्या घरी आले होते घर पाहण्यासाठी, आपले सबस्क्रायबरच होते ते. आणि त्यांनी आमची तुळस पाहिली. तर तुळस पाहिल्याच्या नंतर आता ही तुळस आमची भरपूर दिवसाची झालेली आहे, त्याच्यामुळे हिला खूप साऱ्या मंजुळ्या फुटल्या, तुम्ही पाहू शकता. तर त्यांनी म्हणजे आम्हाला याच्याबद्दल काही माहिती नव्हती, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की मुलींनो ह्या ज्या मंजुळ्या आहेत ना तर ह्या सगळ्यांना ना तुम्ही काढून पूर्ण याच्यामध्ये टाका, म्हणजे जेणेकरून नवीन रोपटे उगतील आणि म्हणजे पूर्ण तुळस ही अशी भरगच्च होईल, अशी हिरवी हिरवी गार. तर मंजुळा आल्या तुळशीला की त्या काढून चुरगाळून खाली कुंडीमध्ये टाकत जायच्या, मग त्या तुळस आपली जी ना बहारदार किंवा भरदार अशी होती. तर आता मी या सगळ्या तुळशीच्या मंजुळा काढून सगळ्या चुरगळून खाली टाकणार आहे. त्याच्या तर मी अगोदर पण थोड्याफार टाकल्या होत्या रोपटे उगवण्यासाठी, पण सगळ्याच नव्हत्या टाकल्या. तर त्यांनी सांगितलं की पूर्ण सगळ्या काढायच्या आणि मग त्या तुळशीमध्ये टाकून द्यायच्या. ते मंजुळा काढून टाकते. तर आता एवढ्या थोड्याशा मी मंजुळ्या इथं ठेवल्यात, कारण की ते काकांनी असं सुद्धा सांगितलं की या मंजुळ्या तुम्ही ना काढून देवाला सुद्धा रोज दोन दोन वाहा. तर मला हे तर माहिती होतं की नैवेद्यावर जे आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तर त्यावर ह्या मंजुळा ठेवत असतो जेव्हा नैवेद्य दाखवतो तेव्हा. पण देवाला पण रोज अर्पण करायचे आहे त्यांनी सांगितलं. तर आता एवढ्या मी ठेवलेल्या आहेत, तर आता हे मी देवाला अर्पण करणार आहे आणि बाकीच्या तर चुरगळून याच्यामध्ये मी टाकल्यात सगळ्या, कारण मग तुळशीची पूजा तर माझी झाली होती अगोदर. मग माझ्या लक्षात आलं की त्या काकांनी सांगितलेला उपाय आपण करून पाहावं. तर आता मग मी याच्यामध्ये सगळ्या मंजुळ्या चुरगळून टाकल्यात. आता याला खुरप्याने मी पूर्ण खालीवर करणार आहे, जेणेकरून ह्या मंजुळ्या सगळ्या मातीमध्ये बुजतील आणि छान अशी आपली रोपं तयार होतील. तर तुम्ही सुद्धा तुमच्या घरी जर तुळशीचं म्हणजे बहरत नसेल किंवा दाट येत नसेल तर हा उपाय नक्की करा.
बाबा बाबा काय झालं? आमच्या बाबा बघा रडतायत आणि जत्रेमुळे बाबांना आहे ना बाबांच्या म्हणजे बायकोची लय आठवण आली आजींची.
हे बाबा, बाईची आठवण आली?
हा, त्यांना असं म्हणजे पिले ना थोडं का लई म्हणजे असं लई मनाला लागतं आणि आठवण ती आजींची. तर मग ती जत्रेमुळे जत्रा लई मोठी करायची बाबा.
आजीला पैसे द्यायचे बाबा, तर बाबा म्हणले आता तुम्हाला जत्रेला पैसे देतो.
बाबा मी आवरलं नाही तर ताईने आवरलं, मी आवरलं नाही, तिने तर का आवरले, मला पैसे नाही दिले तुम्ही जत्राला.
पैसे दे ना. दे.
एकटीला का मला एवढे?
दे.
दोघीत घेऊ ना?
हम्म.
हा, दोघीत.
अ बाबा रडू नका ना, आम्हाला एवढे नको, आम्हाला 100 100च द्या, बाकीचे तुम्हाला माग देतो. हा बर का, 100 100च बाद झाले.
आवरू का मग मी आता? आता दिले बाबा पैसे.
जत्रेला आता आम्हाला काय म्हणते ना ते बाळ्या बुबड्या म्हणलं जातं खेड्यामध्ये. हा आज जाऊ ना आपण. बाबा म्हणतात माझ्या संग चला, मी तुम्हाला घेऊन देतो काय घ्यायचं ते. बाबाने आम्हाला दोघींना 500 रुपये दिलेत, तर 100 100 घेऊन बाबांना माग देऊ.
अक्काला पण आहे त्याच्यामधले 200.
हा, काय म्हणले?
बरं अक्काला नको, एवढे नको त्यांचे, आम्ही तिघी जणी 100 100 घेतो, नाही तर 50 50 आणि त्यांना देऊन टाकू.
मग अक्काला 100, तुम्हाला दोघींना 100 आणि 200 परत बाबाला मागं द्या.
म्हणजे हे एक आशीर्वाद असतो त्यांचा, हा एक
शगुन असतो एक.
हा
शगुन असतो की घरातल्या सगळ्या म्हणजे मुलींना सुनांना असे वयस्कर माणसं म्हणजे पैसे देतात. आणि तुमच्याकडून काय आम्ही 50 आणि 100 नाही घेणार.
हा, जास्त घेणार आहेत आम्ही.
हा त्यांनी काही नाही होणार आम्हाला, पण बाबांचा आशीर्वाद म्हणून बाबांकडून तेवढे घेणार आहेत आम्ही.
माझ्याकडून किती पाहिजे मग तुम्हाला?
2-2 हजार रुपये द्या.
2-2 हजार रुपयाची तर सगळी जत्रा 4000 रुपयाची ती.
वय बाबा
हम्म?
द्यायला पाहिजे का नाही बाबा? वय बाबा किती पैसे द्यायला पाहिजे त्यांनी?
आमच्या ध्रुवाने घेतले तर आजीकडून सकाळ सकाळ 5 रुपये.
<laughs> चला ठीक आहे, ठीक आहे, ओके.
काय येणार आहे 5 रुपये? हा.
मी येतो, मी येतो एक 15-20 मिनिटं.
त्यांचं घे ना.
हा, थोडं काम आहे मला, आलो मी परत लगेच.
हा बर मग पैसे आम्हाला
थोडा वेळ लागेल. पैसे
पैसे द्या.
<laughs>
असे कसं चालले तुम्ही?
दोघींना पण घ्या.
हा दोघींना द्या, अक्का लागली तुला बी.
मला <laughs> याला तर लय मोठे पैसे लागते, नाही तर लोळणच घेईन तिथं गेल्यावर.
हा किती 4000 रुपये दिले का?
दिले का? दोन दोन म्हणल्या, चार दिले, 4000 रुपये दिले.
हा
तिघींना 3000 रुपये.
आणि 1000 रुपये पोरांना.
हम्म.
ध्रुवा डेडाने पैसे दिले.
हा चल. गुरुम पडला तू खाली, चल इकडे दे इकडे. पाय मोडला तुझा काय.
तर मग घरून सगळं आवरून वगैरे आम्ही आलो इकडं मग यात्रेमध्ये. तर यात्रेमध्ये ना खूप स्वस्त अशा छान वस्तू मिळतात. तर बरेचसे असे सेल लागलेले असतात. तर इथं सेल लागलं होतं, काहीही घ्या 50 रुपये. तर बरंचसं इथं इयरिंग्सचं कलेक्शन होतं, नेकलेसचं कलेक्शन होतं, त्यानंतर बांगड्या होत्या आणि बरंच खूप खूप छान छान व्हरायटीमध्ये बेंटेक्सच्या इयरिंग्स, क्लचर, पुन्हा पाहू शकता अशा पद्धतीचे मोत्याचे हार, खूप काही होतं. तसं एरवी आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो तर ह्या वस्तू आपल्याला खूप महाग मिळतात, पण यात्रेमध्ये म्हटलं की मस्त असा फायदा होतो. तो लेडीजची उडी पडते प्रत्येक दुकानामध्ये, कारण सगळ्याचीच खरेदी होते. तर मग स्वातीने आणि मी आम्ही सगळं फिरलो, घेतलं. आमचा ध्रुव तर सगळीकडे पळतच होता, त्याला काय घ्यावं आणि काय नाही असं झालं. कारण खेळण्यांची सुद्धा शॉप भरपूर असे लागले होते, पण त्यांनी पता नाही काय मन आवरलं त्यांनी ह्यावेळेस, त्यांनी काही जास्त घेतलं नाही. एकच फक्त पिपाणी घेतली 20 रुपयाची आणि नंतर शांत बसला, फक्त पाहत होता सगळीकडं. तर मग आमच्या दोघींची थोडीशी शॉपिंग झाली, कारण ह्या जत्रेपेक्षा ना पालखीची जत्रा खूप मोठी अशी लागली होती लास्ट टाइम नवरात्रामध्ये, आणि त्या जत्रेमध्ये खूप छान असं कलेक्शन आलं होतं इयरिंग्सचं वगैरे. तर भरपूर असं तिथनं इयरिंग्सचं कलेक्शन मी घेतलं होतं, म्हणजे बरेचसे चांगले 20-25 जोड घेतले होते इयरिंग्सचे. कारण काय होतं, बाहेर जे इयरिंग्स असतात ना 120, 150, 200 रुपयाला, तर ते आम्हाला या पालखीच्या जत्रेमध्ये 60-60 रुपयालाच भेटले होते. तर मग आम्ही पण का नाही मग फायदा घ्यावा म्हणून खूप असे घेतले. तर यात्रेमध्ये खूप आम्हाला असे आमचे सबस्क्रायबर मिळाले. तर सगळ्यांबरोबर सुद्धा आम्ही गप्पा मारल्या, म्हणजे बऱ्याचशा अशा लेडीज सबस्क्रायबर आम्हाला मिळाल्या. तर खूप चांगलं वाटतं बोलून सबस्क्रायबरशी, की जे आपल्याला लाईव्ह बघतात मोबाईलमध्ये ते समोर येऊन आपल्याशी बोलतात, तर छान वाटतं. तर आम्ही सगळ्यांशी बोललो, ज्या ज्या आम्हाला सबस्क्रायबर लेडीज मिळाल्या किंवा मुली मिळाल्या. आणि यात्रेतला खाऊ मला असं वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे, खाऊची सुद्धा खूप सारी दुकानं लागतात यात्रेमध्ये आणि सगळं फ्रेश बनवलेलं असतं, असंही नाही की ठेवणीतलं असतं. तर फ्रेश हा खाऊ खायची एक वेगळीच मजा असते, गोड असतं पण कधीतरी खायला छान लागतं.
तर आलो जत्रेमधून आणि लगेचच मग आता तुम्हाला दाखवतो शॉपिंग आम्ही काय काय केली. तर एवढीशी शॉपिंग आहे आमची, जास्त काय नाहीये. ताईने तर चेंज पण केलं, मी नाही केलं अजून.
काय अहो म्हणजे ना जत्रेमध्ये ऊन इतकं लागलं, गरम लय झालं, त्याच्यामुळे आम्ही काय जास्त फिरलोच नाही. पटपट एक दोन चक्कर मारल्या आणि थोडंफार काय वाटलं ते थोडंसं घेतलं आणि मग घरी आलो. तर काय काय आणलंय स्वस्तात मस्त, कारण जत्रेमध्ये खूप स्वस्त मिळतं, सगळ्यात स्वस्त.
हा स्वस्त मिळतं आणि दाजींकडून तर घेतले आम्ही, हिने घेतले 4000 रुपये आणि आणलं मात्र एवढंच सामान. तर पाहू आता, नाही असेल ना 700-800 रुपयाचं असेल.
500 रुपयाचं पण नसेल हे, नाही असं 700-800 रुपयाचं असेल. बाबांनी पण दिले ते पैसे वरून आणले, ते कोण मागं देते आता. तर काय काय आणलंय बघूयात आता. तर काय लेडीजचं काय असतं सगळ्यांनाच माहिती आहे, कानातलं, गळ्यातलं, हातातलं हेच प्रकार असते, तर दुसरं काहीतरी असणार आहे असं
सगळ्यात पहिले आम्ही घेतले हे जार 2, तर खूप छान भेटले हे 20-20 रुपयाला आम्हाला फक्त. तर म्हटलं एक मंदिरामध्ये देवाला दिवा लावायला होईल आणि एक घरामध्ये होईल, हो, किंवा मग कशात यूज होईल.
म्हणजे तेल ठेवायला.
आपलं नवीन रेसिपी आपण जंगल विलाज रेसिपी सुरू केले, ज्या आपल्या गोडताईंना माहिती नाहीये तर त्यांनी जंगल विलाज रेसिपी म्हणून सर्च करा. तर तिथं सुद्धा आपण गावठी पद्धतीने विलेज लाईफस्टाईल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आणि सर्चिंग मध्ये नाही आलं तर लिंक कमेंट बॉक्स मध्ये दिलेली आहे, तिथं सुद्धा जाऊन तुम्ही तिथून सुद्धा चेक करू शकता.
तर खूप छान आहे, युनिक काहीतरी मस्त होईल आता तेलाला आपलं देवाला दिवा वगैरे लावायला छान आहे.
आणि 20 रुपयाचं शेवटी.
तर 2 घेतले आम्ही हे.
आणि मग त्यानंतर मग दाखवतो काय काय घेतलं आपली शॉपिंग दाखव.
त्यानंतर मग हे घेतलं लाटणं, कारण पहिलं लाटणं आमचं खराब झालेलं होतं, मग हे घेतलं. तर हे किती 10 रुपयाला फक्त.
10 रुपयाला.
आता तसं तर खूप महाग भेटलं असतं, पण हे फक्त 10 रुपयाला भेटलंय.
नाही, 10लाच येते, 20ला असेल सगळीकडे जास्तीत जास्त,
हा, त्याच्यानंतर परत 10 रुपयामध्ये परत हे स्क्रब, तर हे 10 रुपयामध्ये 5 म्हणजे 2 रुपयाला पर पीस पडलाय. तर किती हो आहे का 20 रुपयाला आहे, तेच मी म्हणते, पण स्वस्त मिळालं हे
ते पण तेवढ्यालाच आहे बाहेर. नाही 20 रुपयाला आहे का? आणि त्यानंतर ह्या आहेत साडीच्या पिना, ह्या सुद्धा खूप छान आहेत आणि त्या पण मिळाल्या 10 का 20 रुपयाला का 20 रुपयाला, खूप सुंदर आहेत.
20-20 रुपयाला. तर एक हार्ट शेप मध्ये आणि एक फ्लावर शेप मध्ये असं घेतलंय.
नाही, एक हार्ट शेप आहे आणि एक बटरफ्लाय शेप आहे.
हा बटरफ्लाय, सॉरी,
आणि इकडं पण या साडीच्या पिनाचाच 80 रुपयाला बॉक्स घेतला हा सगळा. आणि तसं आपण एरवी बाहेर नाही घेतो, ते थोडंसं महाग पडतं. आणि आहे की जत्रेतल्या वस्तूंची इतकी क्वालिटी नसती, म्हणजे काही एवढं काही हे नसतं, पण आपल्याला पण एकच वस्तू 10 वेळा यूज करून करून बोर होतो ना, त्याच्यामुळे मग एकदा दोनदा एखादी वस्तू केली की त्याच्यातला इंटरेस्ट संपतो वापरली की.
हो की मग 80 रुपयामध्ये 6 म्हणजे काहीच महाग नाहीत. एक पिन 3-4 वेळेस यूज झाली तरी पण पैसा वसूल आहे.
आणि हे ह्या पिना पण डेली यूजच्या साड्यांना जशा मिरी पिना ह्या सुद्धा 20 रुपयात घेतल्यात, तर ह्या सुद्धा 6 आहेत.
म्हणजे 2.5 रुपयाला पर पीस पडलाय, म्हणजे एवढे स्वस्तात मस्त काही.
पेक्षा पण आहे ना पालखीच्या जत्रेमागं खूप छान छान वस्तू मिळतात.
हो.
आज तरी इतकं काही नव्हतं. त्यानंतर हे 50 रुपये मध्ये 2 क्लचर, हे नॉन ब्रेकेबल आहेत आणि छान आहेत, म्हणजे क्वालिटी चांगली वाटली म्हणून घेतली. तर नॉन ब्रेकेबल क्लचर जे असतात ना ते 3-3 4-4 वर्ष जातात, म्हणजे त्याला काहीच होत नाही पडले तरी पण. कारण आमच्याकडे 2 क्लचर असे आहेत त्याला 5 वर्ष झालेत, पण ते क्लचर जसेच्या तसेच आहेत, आणखी त्याला काहीच नाही झालं.
त्यानंतर पुन्हा परत हे 20 रुपयाचंच घेतला हा सुद्धा क्लचर. आणि परत परत या साडी पिना, आमची जास्त शॉपिंग सगळी साडी पिनांचीच झाली.
कारण त्याच नव्हत्या राहिल्या, म्हटलं चला ह्या पण 20 रुपयाच्या 2.
हा 10 रुपये पर पीस पडला,
आणि सगळ्यात जास्त आवडलेल्या वस्तू मला म्हणजे हे म्हणजे छान येतं बघा नेकलेसेस, म्हणजे साडीवर घालायला लॉंग असं मस्त आहे ते पॅन्डंट. 2 घेतले आम्ही, 2च राहिले होते त्यांच्याकडं आणि खूप सुंदर सुद्धा वाटतात बघा. एक गणपतीचं आहे आणि एक याच्यामध्ये कोणता देवी भैरवनाथ आहे का काय नेमकं मला कळे ना, पण छान वाटले हे दोन्ही पण. आणि हे किती किती रुपयाला घेतले का?
30 रुपयाला एक.
30-30 रुपयाला. आणि खूप वेट आहे याचा, असं नाही की एकदम प्लास्टिक आहे हलकं आहे. हे बघा ना, हे मणी वगैरे वाचते किती छान आहे, म्हणजे हे एकदम स्वस्तात मस्त मिळालं आम्हाला. आणि 30 रुपये प्राइस म्हणजे काहीच नाही, दुकानात त्याचे 200-250 रुपये तर नक्कीच घेतले असते. हे बघा किती सुंदर आहे. आणि
आणि मग त्याच्यानंतर परत हे मिनी, हा
मिनी मंगळसूत्र आहे हे. त्याच्यानंतर तर हे सुद्धा कधीतरी यूज करायला ठीक आहे, म्हणजे असं.
हो एमर्जन्सी ठीक आहे. आणि ते हे पण किती 50 रुपयाला घेतलं हे.
हा, आणि त्यानंतर सगळ्या त्याच्यातला सगळ्या शॉपिंग मधली हायलाइट वस्तू आहे ही आमची सगळ्या शॉपिंग मध्ये, म्हणजे छान असं आवडलेली वस्तू आम्हाला. तर हे आहे हे आणि ते एक काळं, म्हणजे हे 2 मंगळसूत्र, हे 2 पॅन्डंटचे नेकलेस आणि हे जास्त आम्हाला आवडलं. म्हणजे पैशाच्या अकॉर्डिंग क्वालिटी सुद्धा खूप छान आहे नाही का. अजून एक आहे सेम याच्यातलंच असं, स्वाती त्याचा थोडा गुंता झालाय म्हणून काढतीये. तर खूप मस्त असं हे मिळालं आम्हाला रेटच्या अकॉर्डिंग. हे थोडं 100 रुपयाला मिळालं एक, हा 120ला ना, हा 200 रुपये सांगितले, आम्ही 100-100ला मागत होतो पण त्यांनी काही दिले नाही.
120. हे पण
तर हे बघा हे छान वाटलं एकदम सगळ्या याच्यात युनिक काहीतरी.
युनिक काहीतरी मस्त वाटतं ते.
आणि त्याच्यानंतर हे म्हणजे हेच एक आजच्या शॉपिंगचे हायलाईट आहेत वस्तू का ज्या स्वस्तात आणि स्वस्तात अशा मस्त मिळालेल्या आहेत. तर ह्या कधी पण कुठल्याही साडीवर घातलं ना हे लॉंग असं तर छान वाटतं हे अशा टाईपचे मंगळसूत्र.
आणि त्याच्यानंतर मग
आणखी एक मंगळसूत्रच आहे त्यानंतर.
तर हे पण असंच चालता बोलता म्हणजे फक्त 100 रुपयामध्ये घेतलंय. तर याच्यासोबत इयरिंग्स पण आहेत. तर काय येतं 100 रुपयामध्ये ना, कधीतरी म्हणजे घालायला साडीवर छान वाटतं.
हा कधीतरी असं थोडस
तर तसं तर आम्हाला दोघींना ना सहन नाही होत खोटे मंगळसूत्र वगैरे, गळ्यावर फुटकुळ्या वगैरे येतात, त्याच्यामुळं मग याच्यावर बघा इयरिंग्स पण आहे, पण कधीतरी घालायला छान आहे.
एखाद्या वेळेस थोड्या वेळेस अर्धा तास एक तास असं. तर त्याचं पॅन्डंट खूप खूप सुंदर होतं म्हणून घेतलं. आणि 100 रुपयात काय येतं म्हणून घेतलं. तर त्यांच्याकडे एकच होतं, म्हणजे ह्या पॅन्डंटची डिझाईन, बाकी आणखी खूप सारे होते पण ते काय एवढं अट्रॅक्टिव्ह वाटत नव्हतं. तर मग हे एकच घेतलं आम्ही. आणि त्यानंतर एक क्लचर आहे हे बटरफ्लायचं ते. तर इतकीच आजच्या जत्रेत शॉपिंग केली. ज्यावेळेस पालखीची जत्रा होती ना मागच्या वेळेस, त्यावेळेस आम्ही खूप सारी शॉपिंग केली होती तिथनं.
हे क्लचर आहे अशा पद्धतीचं.
आता लई चाललाय याचा ट्रेंड.
हा, या क्लचरचा लय ट्रेंड चालला.
100 रुपयाला नाही पण
नाही नाही, 50 रुपयाला.
50ला ना.
तर बाकी मग खेळण्यामध्ये म्हटलं तर मग ध्रुवनी तसं पाहायला गेलं तर आज काही त्रास दिला नाही एवढा, फक्त एवढंच हे पिपाणी का काय म्हणतात याला, भोंगा एवढाच घेतला.
पण डोकेदुखी होणार आहे ती आता.
हो
आणि बघा हिनी बघा, ही आमची स्वीटी बघा, ते साडीची पिन घेऊन कशी खेळती बघा त्याच्याबरोबर. हा म्हणजे तिचे खेळणे सोडून दिले बॉल वगैरे आणि त्याला खेळत बसली. ते प्लास्टिक वाचतंय ना, तर मग तिने तिकडं नाद लावला ते खेळ. स्वीटी इकडं ते बाबू चाल स्वीटो
स्वीटी स्वीटी.
तर तिच्या जोडीला अजून सिम्बा नाहीये, गेली बघा आता रागवल्यावर, आता लपून बसली जाऊन. ऐक
तर बाकीचं अजून मग दाजींनी आम्हाला एवढी शॉपिंग करूपर्यंत दाजींनी मग ते जे ताजं ताजं खाऊ भेटतो जो जत्रेतला.
खाऊ जत्रेतला खाऊ जो की प्रत्येकाच्या घरी येतो जत्रेमध्ये, लाडू खुर्मा गुळ शेव रेवडी भेळ शेवींचे प्रकार. तर आमची शॉपिंग होईपर्यंत त्यांनी भरपूर असा खाऊ घेतलाय आता. आणि आता पण ते उन्हाळ्यात एवढं घेतलेलं खाल्लं जात नाही, थोडंसं घेतलं तरी पाणी पिऊ असं वाटतं.
आणि आता हीच होती आमची जत्रा आणि जत्रेची शॉपिंग.
जत्रा संपली आज. जसं की जत्रेच्या 8-10 दिवसापासून तयारी चालली होती, तर आज जत्रेचा एंड होता. आणि आता उद्यापासून रेग्युलर सगळ्यांची कामं, सगळे कामाला वगैरे जाणार.
हो, आणि आपले रेग्युलर सुद्धा व्हिडिओ येणार जंगल विलाज रेसिपी वरती सुद्धा, कारण 2 दिवस झाले तर की आपली त्या चॅनल वरती आपले काही व्हिडिओ आले नाही. तर 2-3 ताईंचे कमेंट पण सुरू झाल्या की लगेच ताई की तिकडे तुम्ही व्हिडिओ का नाही टाकला
तर याच कारणामुळे नाही टाकला, जत्रेची गडबड आणि दोन्ही दोन्ही चॅनल पाहायचे म्हटल्यावर, हँडल करायचे म्हटल्यावर वेळ इतका मिळत नाही. म्हणजे व्हिडिओ काढून एडिट करणं खूप म्हणजे त्याला खूप वेळ द्यावा लागतो, म्हणून तिकडं पॉसिबल नाही झालं. तर उद्यापासून आपले रेग्युलर व्हिडिओ येतील. उद्या नाही परवापासून.
परवापासून.
हा, कारण उद्या आम्ही काढू मग तो परवा सोडू. तर हा होता आमचा जत्रेचा स्पेशल व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, आमची शॉपिंग पण तुम्हाला कशी आवडली आणि कशी केली आम्ही शॉपिंग त्यावर पण एक कमेंट नक्की टाका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.